रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने ऑनलाईन पद्धतीने सर्व प्रकारच्या पूजा नोंदणीसाठी तिसरा टप्पा आज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ओपन करण्यात आला होता. त्यामध्ये श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या नित्यपूजा, तुळशी पूजा, चंदनउटी पूजा, पाद्यपूजा अशा चारही प्रकारच्या पूजा देण्यात आलेल्या होत्या. त्यामध्ये श्री पा विठ्ठलाच्या नित्यपूजा आणि चंदनउटी पूजा शंभर टक्के बुक झालेल्या आहेत. श्री विठ्ठलाच्या आणि रुक्मिणी मातेच्या पाद्यपूजा आणि तुळशी पूजा अद्यापही मोठ्या प्रमाणात शिल्लक आहे. रुक्मिणीच्या चंदनउटी पूजा पंचवीस टक्के आणि रुक्मिणीच्या नित्यपूजा पन्नास टक्के बुक झालेल्या आहेत. अजूनसुद्धा ऑनलाईन साईटवर रितसर नोंदणी होत आहे. याचा भाविक भक्ता भाविक भक्तांनी अवश्य लाभ घ्यावा. आज झालेल्या पूजामधून मंदिर समितीला रक्कम रुपये पंच्याहत्तर लाख एवढी मोठी पूजेच्या माध्यमातून देणगी प्राप्त झालेली आहे. त्याबद्दल ज्या भाविकांनी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केली त्या सर्व भाविक भक्तांचे मंदिर समितीच्या वतीने आभार मानण्यात येत आहे. काही अंशी काही भाविकांनी बाहेर ई सेवा किंवा इतर प्रणालीमधून मधल्या व्यक्तीमार्फत पूजा बुक केल्याच्या तक्रारी प्राप्त होत आहेत. ज्यांची कुणाची फसवणूक जर झाली असेल तर त्यांनी स्वतःहून तक्रार दाखल करावी. संबंधितावर प्रशासनामार्फत योग्य ती कारवाई करण्यात येईल. पूजेचे सर्व दर आणि सर्व माहिती मंदिर समितीकडून अधिकृतरित्या यापूर्वीच सर्व प्रसिद्ध करण्यात आले आहे. सहकार्याबद्दल सर्व भाविकांचे पुनश्च आभार मानण्यात येत आहेत. रामकृष्ण हरी.